आगामी नगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हातकणंगले तालुक्यातील सर्वच राजकीय पक्षांनी जोडण्या चालू केल्या आहेत. हातकणंगले तालुक्यातील राष्ट्रीय काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांची माजी आमदार राजूबाबा आवळे यांच्यासोबत बैठक झाली. त्यावर हातकणंगले नगरपंचायत आणि हुपरी नगरपालिका यांच्या निवडणुका महाविकास आघाडीच्या माध्यमातून लढवणार असल्याचं माजी आमदार राजूबाबा आवळे यांनी जाहीर केलं. हातकणंगले तालुक्यातील हुपरी नगरपालिका आणि हातकणंगले नगरपंचायतीच्या निवडणुका महाविकास आघाडीच्या माध्यमातून सर्व समविचारी घटक पक्षांना बरोबर घेऊन लढवणार अशी माहिती माजी आमदार राजूबाबा आवळे यांनी दिली. हुपरी परिसरातील राष्ट्रीय काँग्रेस पदाधिकाऱ्यांची बैठक नुकतीच पार पडली. येत्या काळात भाजपसारख्या जातीयवादी पक्षांना दूर ठेवण्यासाठी समविचारी पक्षांनी एकत्र येणं गरजेचं आहे. त्यामुळे लवकरच महाविकास आघाडीतील घटक पक्षातील शिवसेना, उबाठा, राष्ट्रवादी काँग्रेससह सर्व पक्षातील नेते मंडळी आणि कार्यकर्ते यांच्याशी चर्चा करून तालुक्यातील हातकणंगले नगरपंचायत आणि हुपरी नगरपालिकेची निवडणूक जोमानं लढवणार असून त्यासाठी कार्यकर्त्यांनी कामाला लागावं असं आवाहन माजी आमदार आवळे यांनी केलं. यावेळी प्रतापराव काटकर, हुपरीचे माजी नगरसेवक गणेश वायंगडे, बाबासो गायकवाड, किरण पोद्दार, अनिल धोंगडे, अनिल म्हातुगडे, अभिजित कुंडले, बाळासो जाधव, प्रशांत जाधव, किरण भोसले, बाळासो शिंदे, रवींद्र कांबळे, शब्बीर कलावंत, शहेनशाह पोलाद, नितीन पाटील, प्रणित मधाळे, राणोजी ठोंबरे यांच्यासह काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.